माऊली बाजार, आमणापूर, तालुका पलूस येथील सर्व नागरिकांच्या विश्वासास पात्र ठरलेले माऊली बाजार आमणापूर. आमच्याकडे मार्केटपेक्षा कमी किमतीत कडधान्य, ड्रायफ्रूट, मसाले, खाद्यतेल, शीतपेय, बेकरी प्रोडक्ट तसेच होलसेल दरात साखर मिळेल. अनेक वर्षापासून ग्राहकांची पसंती माऊली बाजार. विश्वास तुमचा, साथ आमची. माऊली बाजार, प्रोप्रायटर निलेश धनवडे, आमणापूर.
नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्तान आपला चतुर्थ वर्धापन दिन बहिर्जी नाईकांना समर्पित करत आहे. यानिमित्त दिग्पाल दादा लांजेकर यांनी साकारलेले, त्याचसोबत छत्रपती शिवाजी महाराजांवरील सुप्रसिद्ध गाणी गाणारे अवधूतजी गांधी यांच्या गायनातून सादर केलेले तो बहिर्जी होता या नाट्यवाचनाचा कार्यक्रम श्री विष्णुदास भावे नाट्यमंदिर येथे नुकताच पार पडला. या कार्यक्रमात बहिर्जी नाईक यांचे वंशज दादासो जाधव नाईक तसेच राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ उपाध्यक्ष दौलत नाना शितोळे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच तेराव्या वर्षी वैधत्व आलेल्या व या प्रसंगातून खचून न जाता सरकारकडून मिळालेल्या जमिनीतून पीक घेऊन वाशी मार्केटमध्ये प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या वीरपत्नी शांताताई बागडे, वीर जवान प्रतिष्ठानचे अध्यक्ष व लेह लडाखमध्ये सैन्य भरती असणारे आमचे मित्र अजितदादा शेंडगे, माजी आमदार नितीनराजे शिंदे, नगरसेविका उर्मिलाताई बेलवलकर, शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे, छत्रपती ग्रुपचे प्रमोददादा पाटील यांच्यासह हजारो शिवभक्त उपस्थित होते. यावेळी जळगाव येथील आदिवासींचे ख्रिश्चन धर्मांतरण रोखल्याबद्दल श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे जळगाव प्रमुख गजाभाऊ माळी यांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते झाला. प्रायव्हसी कायदा लागू करण्यासाठी दिल्लीमध्ये या मसुद्यावर राज्यसभेमध्ये चर्चा झाली असे सांगलीचे वकील धनंजय माधवांना यांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी दौलतनाना शितोळे यांनी भाषण करताना नितीनदादा चौगुले यांना आधुनिक युगाचे क्रांतिकारक म्हणले. वेळप्रसंगी सर्व बेडर रामोशी समाज यांच्या पाठीशी उभा असेल असे संबोधन केले. ऐतिहासिक चित्रपट निर्मिती करत असताना अनेक अडचणी उभ्या राहतात, परंतु नितीनदादांसारखे मोठे बंधू पाठीशी असल्यामुळे आम्ही असे चित्रपट बनवू शकतो असे दिग्पालदादा लांजेकर भाषण करताना म्हणाले. श्री दादा कडणे यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी सांगली, कोल्हापूर व जळगाव जिल्ह्यामधील युवा सहकारी उपस्थित होते.